आज सकाळी गडचिरोली पोलिस दलना एक गोपनीय माहिती मिळाली होती की छत्तीसगड बॉर्डर जवळ आमचे जे शेवटचे गाव आहे बोधिनटोला तिथे एक नक्षल कॉम्पोनेंट तिथे येऊन कॅम्प ला लावलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये ते सिक्युरिटी फोर्सेसवर मोठा मोठा घातपात करण्याची योजना बनवत आहे त्या अनुषंगाने तात्काळ गडचिरोली पोलिसने चार सी सिक्सटीचे पथक आणि एक क्यू टी सी आर पी एफचे पथक असे रवाना केले नक्षलविरोधी अभियानासाठी आणि जेव्हा दुपारी तीन वाजता ते नक्षलविरोधी अभियान आमचे पथक राबवत होते तिथे नक्षलवाद्यांनी आमचे पथकावर ताबडतोड अंधाधून गोळीबार सुरू केला आणि त्यांचे प्रत्युत्तर देऊन आमच्या लोकांनी परत गोळीबार केले आणि त्यामध्ये काही नक्षलवादी पडून गेले आणि नंतर एरिया सर्चमध्ये आम्हाला दोन नक्षल पुरुष नक्षल मृतदेह सापडलेला आहे एक नक्षल सोबत ए के फोर्टी आणि दुसऱ्यासोबत एस एल आर हत्यार सापडलेला आहे प्रथमदर्शनी माहिती असे भेटत आहे की जे ए के फोर्टी सेवनचे जे पुरुष मृतदेह आहे त्यांची ओळख दुर्गेश वट्टी डिप्टी कमांडर कसनसूर दलम असे ओळख पटली आहे त्यांची आणि ते दोन हजार उन्नीसमध्ये जे गडचिली पोलीसचे पंधरा जवान जांबुलखेडा ब्लास्टमध्ये शहीद झाला होता त्या घटनाचे ते हे मुख्य सूत्रधार होते तिथे आमचे पूर्ण चमूक नक्षलविरोधी अभियान सध्या राबत आहे आणि तिथे सर्चिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे